शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्यातील साखर कारखान्यांनी एफ आर पी प्रमाणे ऊस दर अदा करावयाचे धोरण करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण हा निर्णय झालेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. केंद्र शासनाने दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या अधिसूचनेद्वारे गाळप हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठीचा किमान एफ आर पी ऊस दर प्रसिद्ध केला आहे. सदर अधिसूचनेद्वारे जाहीर केलेला ऊस दर विचारात घेऊन गाळप हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस व त्यापुढील हंगामाचा अंतिम साखर उतारा निश्चित होईपर्यंत हंगाम सुरू झाल्यापासून गाळप केलेल्या ऊसासाठी सुरुवातीचा किमान एफ आर पी ऊस दर अदा करताना आधारभूत धरावयाचा किमान साखर उतारा यासह इतर सर्व धोरणात्मक बाबी एकवीस दोन दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे राहतील, असे आदेश या ठिकाणी निर्णयात देण्यात आलेले आहे. आता शेतकऱ्यांना द्यावयाच्या ऊसाच्या एफ आर पी संदर्भात श्री राजू शेट्टी व इतर यांनी माननीय उच्च न्यायालयात दाखल केलेली रीट याचिका तसेच हस्तक्षेप याचिका आणि यामध्ये आदेशान्वये येथील शासन निर्णयान्वये या ठिकाणी अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय आपण पाहूया. आता शासन निर्णय असा आहे की माननीय उच्च न्यायालयाचे दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीसचे आदेश लक्षात घेता शासन निर्णयान्वये या ठिकाणी रोजीचा शासन निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करणे व त्यामधील अंतिम निर्णयाच्या अधीन राहून रद्द करण्यात येत आहे. या परिस्थितीत राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पी देण्यासंदर्भात एकवीस दोन दोन हजार बावीसच्या शासन निर्णयापूर्वीची कारवाई अनुसरण्यात यावी, असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.